जय आदेश मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलतो असंच शेताक आणि फणसाच्या झाडाखाली बसलो. तर अन्वेष सांगलं चल बाबा फणसाचा फोटो काढाय. तर अन्वेष फणसाजवळ गेला, त्यांना फणस घनावून येरला आणि लगेच त्यानं ओळखला फणस पिकलाय म्हणून. आता मला काही खरंच वाटत नाही म्हणून वाजून येर, तर वाजून येरल्यावर वाजला म्हणून खरोखर पिकलाय वाटत. तर मित्रांनो त्याला गेल्या वर्षी सांगला तर वाजून येरला असा पिकात म्हणून, तर लगेच त्याला समजला. तर त्याला आवडी मजा आलती. आता तो पर खायसाठी ह्या झालाय, पण अजून त्याचा आमरस आहे पिकला नाही. तर मित्रांनो ह्याला त्यांना किती भारी सापडून काढलाय तुम्हाला दाखवितो आता व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत द्या का. आणि फणस खायसाठी किती आटलंय ते आहे द्या का. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कोणी नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईबर आहात तर लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका.
व ते मुंग्यांना ना पावडर आणून टाका वा त्याला परवा त्या सीझनात मुंगी आहे.
तर धन्यवाद मित्रांनो. चला आता पिकलंय?
मी का बाधिक आलं.
हां, हे पिकलंय का?
हो हो आता पिकलंय
पिकलंय वा ते बरगा नावनेर
पिकलंय.
पिकलंय खरोखर?
हो
बरं वाजून येर, वाजत का? आयला खरोखर वाजत पिकलंय काय खरोखर?
हो
बरं वाजव, खरोखर वाजव. मित्रांनो आम्ही सांगा पिका पिकलाय फणस आणि वाजत आहे माय वाजून येर. आयला खरोखर वाजत. हा घालणार अरे पिकलंय ते नाही पिकले, ह्याच पिकलंय.
धानात काय पिकलंय? हा
अन्वेषला गेल्या वर्षी दाखवला, आमचा लगेच ओळखला घाणवून येत वास येत पिकलाय खरोखर.
या पिकलंय, या इकडे या पिकलंय
हा वास येतो त्याचा नाही येत ना?
पिकलंय. देख वाजून ये तू पिकलंय
नाही त्यांना पिक ह्या खालचा हेर बरोबर अजून पिकलाय का? वास घेऊन येर बरोबर.
पिकलंय का?
हम्म वास वास येतो का? वास येतो
येतो.
नक्की?
हो वा पप्पा वा सध्या ते मस्त झालंय पिवत.
नाही, या कच्चाच आहे, कच्चा आहे, याकच पिकलाय त्याच.
हो याकूच पिकलंय देख
हम्म पिकलाय येणार ओळखला.
हा
हा
वादच
गाणावणी रे सांगा ना, तर मला नाही खरं वाटत, पण त्याला लागलं वाजून येर
पिकलंय. अये फणस पिकलंय.
फणस पिकलाय.
हो
धब धब वाज खरोखर याला वास घेऊन दाबून यारला दाबात गड्याला बरं वास आला लगेच कसं ते धब धब वाजत आजच पिकलाय वाटत.
इकडं नाही अजून वास निघाला.
या मट्टा टेस्ट पिकलाय पहिला याच होतो वाटत ना.
पप्पा या वाजता येईल किती बारीक आहे.
हा हम्म त्या खराब झालाय, त्याचा डेसा पिवळा झालाय, त्या खराब झालाय. इकडं फणसाड.
वास देख किती मस्त येते.
हम्म हम्म
पप्पा आपले आंब्यांना नाही काय येते आंब
हेर वर कवडी फणसा वरून
कोणक पप्पा मग देतो या मस्त
औंदा कमी फणसा इकडं.
पंचा कमी म्हणजे त्याला कोणा ओळखला रे?
तुला मग ओळखला
तू ओळखला का तसा नाक लावायचा.
<laughs>
पिकलंय. ये मला देऊन
हम्म, माझं पिकलंय.
पिकलं आहे. या संध्याकाळपर्यंत म्हणलं तर मोकर.
पिकलंय.
हम्म, संध्याकाळपर्यंत वाचत ना असं.
हम्म
वास सुटत नाही त्याचा.
तू खाणार आहे का?
खाणार नाही
आवडत पण तुला?
आवडत नाही. या या बाजूला काय इकडे
त्यांना ना जमत.
बाबा आलाय, जा बाबा धरू लाग.
येते काय
फणस
धरायची बाजू रेट.
तुम्ही धरा मग काकी.
फणस काढायचा ना.
हो पप्पा ते पप्पा
हम्म हम्म
का येते ना
हम्म
पप्पा मग आपण खाऊन
हम्म
करा चालू.
ते हेर कावडा चिक गळात. हा
असं इकडं फिरवायला लागेल.
दोघं इकडून कर. अयो हेर कावडी धार लागली.
असं मग मग धार लागली तिकडं.
पक्का मठ्ठा आहे ना.
हो <laughs> अगदी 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 अगदी.
<laughs>
बाबा
मैदानाला लोक नाही बाबा लय
पप्पा
याचा एक वार.
त्याचा येतो
पिकलंय. <laughs> बाबा पिकलंय ते.
बाबा पिक <laughs> बाबा पिकलं.
बाबा पिकलाय. कसं तरसा सारखा गेलाय नाक लावायला. लाव लाव लाव.
नाही आपण उद्या खाऊ का?
तिकडं
अरे त्याला चिक्क आहे पक्का भाऊ.
धर या खाय, या पिकलाय.
तिकडं.
खाय ना, पिकेलंय.
धर बरं खाय, पिकेलाय.
चिक्कू नाही गोड लागत तुला?
त्याला
त्याच खायचंय का मग? होय त्याच्या का
<laughs> बस राखे.
त्या लेअर भर कावडा चिक चल यार.
पकाची काय वाळा त्याला आज बरं.
मग वट चिटकत. चल बरं यार.
ते आहे ना, आपण उंदेल कापू. हा, उंद्या कापू ना का?
बरं का बसला हे काय काय
अरे ते अजून क- पिकला नाही ना चांगला.
चांगला नाही बाळा झाला ते अजून चावना निबार आहे.
हम्म उद्या कापू ना आपण हे.
अरे चावणार नाही आज.
मग आताच कापायचं काय? आम पका चिक त्यांनी बरं आहे अजून ना. आंबरा झालाय अजून, पाडा नाही लागला चांगला. आंबरा आहे ते, आंबरा आंबरा.
दुसरं दुसरं
हा, दुसरा दुसरा आहे आंबराचा आहे, दुसरा ते आंबराचा आहे. मग आताच कापायचा. मग होय येळा घेऊन ये घराकून.
ऐकच वाटता
चालेल आणि त्या
हम्म
ऐकच वाटता
चालेल त्या पार निघेल
आई कुठं होता येळा?
घराकून
हम्म घराकून.
लगेच निघेल घरी.
बाबा इकडं नाही तिकडे
बाबा तिकडं खालतो वावरा गेला.
बाबा इकडे गेला खालतं काय बांधाला.
हम्म?
पान
उंद्या कापू ना आपण हे. अरे ते वयभर दाबून ये, दाबत का अजून नाही बरं आहे त्या चिकीर भर कवडा गळा त्याचा. इकडून हेर वरतून दाबून हेर बरं. नरम लागत का आंबा? कस नरम लागतच लागत का? उंदे आपण कापू, पका वास या लागला का मग कापू.
अजून आंबरा बाळा उद्याला पका भारी होईल.
हं, आता कापाय जोग असतं तर आपण लगेच कापलं असतं. हम्म मग आताच काय जाय? अरे पण त्या गोड नाही लागणार.
एक काम कर,
हम्म थांब, आपला काम उरकला का मग कापू.
त्या खाली पुढे नाही
हं, का आपला काम उरकला का मग कापू, जमल ना?
काय हा
<laughs> केवढी मजा आली का कापू म्हणलं.
दिसत
कुठं का आली तुम्ही
मोकर ना मठ्ठा आहे. इकडं देख ना, मोबाईल मध्ये देख, दिसत का?
आणि इकडे माझं कर बरं.
माझं
दिसत का श्रेया त्याच्या?
ते अर्धा धरला ते ना, थोडासा असा धर ना बाळ, थोडा खाली कर. हा लय फिरायला तेवढा नको ना फिरू. हे असं असं धर, अर्धा धरितो असं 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 कर. हा असा हा आवडा धर. अरे वा, अरे
यार
अरे मोकार जरा
कसं आहे
ते भारी. बोल ना अन्वेष, तसं नको ना करू.
मित्रांनो, आपल्याला एक फणसाचं आवडं खरं भेटलं, आवडी कटोर भर भरलं बार.
तिकडून जा. बालवाडी सुटून गेली, तू नाही आला, तू नाही आला. बालवाडी सुटून गेली.